हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्टच्या गणरायाच्या दर्शनासाठी मुख्यमंत्री ajit pawar दाखल झाले. थेट जाऊयात.
प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा.
ही मूर्ती दादांनी स्वतः उचलली होती आपल्या इथे आपल्या रथातच आरती केली होती दादा.
त्याला बरीच वर्ष झाली.
हो, बरीच वर्ष झाली.
किती होतात दिवसभरात आपले?
6 ते 11.
दोन्ही. चला.
तर ajit pawar हे पुण्यातील सर्व गणपतींचे, मानाच्या गणपतींचे दर्शन घेत आहेत. काही वेळापूर्वीच त्यांनी कसबा गणपतीचे देखील दर्शन घेतलेलं होतं आणि आता ajit pawar भाऊसाहेब रंगारी ट्रस्टच्या गणपतीच्या दर्शनासाठी आलेत आणि त्यांच्या हस्ते गणपतीची आरती देखील पार पडली आहे. गणेशोत्सवामध्ये ajit pawar बारामती पुण्यामधील सर्व गणपती मंडळांचं दर्शन घेतात आणि आता ajit pawar भाऊसाहेब रंगारी ट्रस्ट गणपतीच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि काही वेळापूर्वीच त्यांच्या हस्ते बाप्पाची आरती देखील पार पडली.
शिवाजी महाराजांचं वगैरे करतात का त्याचं? ह्याचं ह्याला
तर पुण्यामधील भाऊसाहेब रंगारी ट्रस्ट गणपतीच्या दर्शनासाठी ajit pawar हे आपल्या कार्यकर्त्यांसह पोहोचलेले आहेत. अजित पवारांचा या ट्रस्टकडून सत्कार देखील करण्यात आलेला आहे. अजित पवारांच्या हस्ते बाप्पाची आरती देखील पार पडली आणि बाप्पाच्या आरतीनंतर आता अजित पवारांचा सत्कार करण्यात येतोय.
12 लाख वर्ष असणाऱ्या गणपतीचं प्रसाद एक कळतंय.
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्टचा हा बाप्पा आहे आणि या बाप्पाच्या दर्शनासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar दाखल झाले.